shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबात या बातमीपत्रात. शहरातील अंतर्गत भागातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्ड्याचे साम्राज्य निर्माण झालंय. त्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. महापालिका प्रशासनाने तातडीने रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. ही अडचण नागरिकांना सातत्याने जाणवत आहे. उपनगरांमध्येही रस्त्याची हीच अवस्था झाल्याचं पाहायला मिळत आहे. नगर मनमाड रोडवरून विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या एकास तोफखाना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडून चार हजार रुपये किमतीची विदेशी दारू व मोटारसायकल असा एकूण त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जयंत दामोदर मलिक असं ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे. शहरासह उपनगरामध्ये महापालिकेतर्फे पिण्याचे पाणी सोडले जात आहे. गेल्या काही दिवसांपासून पाणी पुरवठा अवेळी केला जात असल्याने त्याचा मनस्ताप नगरकरांना होत आहे. यामध्ये नोकरदार वर्गाला सर्वाधिक त्रास सहन करावा लागतोय. पाण्यासाठी काहींना रजा टाकून घरी थांबण्याची वेळ देखील येत आहे. अवेळी सुटणाऱ्या पाण्याबाबत अनेकांनी महापालिका प्रशासनाकडे तक्रारी केल्या आहेत, मात्र त्यांच्याकडून याकडे दुर्लक्ष केल्याचं पाहायला मिळतंय. I P L मॅचवर ऑनलाईन सट्टा घेणाऱ्या तरुणाला कोतवाली पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने पकडले. महेश मनोहर दुडगू असं त्याचं नाव आहे. त्याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याच्याकडून रोकड, मोबाईल असा बारा हजार सहाशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाच्या सहाय्यक निरीक्षक योगिता कोकाटे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. पत्रकार चौक, डी एस पी चौक तसेच नगर शहरातील सर्वत्र सिग्नल नादुरुस्ती झाले आहेत. काही सिग्नल बंद असल्यामुळे किरकोळ अपघात होत आहेत. हे सिग्नल तत्काळ सुरू न केल्यास भविष्यात एखादा गंभीर किंवा प्राणघातक अपघात होऊ शकतो. त्यामुळे बंद सिग्नल तत्काळ दुरुस्त करावे. बंद सिग्नलबाबत तक्रारीमुळे पोलीस अधीक्षकांनी ही तीव्र नाराजी व्यक्त केली आहे, असे पत्र शहर वाहतूक शाखेने महापालिका प्रशासनाला दिले आहेत. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.